Good afternoon, friends. What are causes of hyper bile secretion? Hyper म्हणजे जास्त, बाईल म्हणजे पित्त, सिक्रेशन म्हणजे स्राव. पित्ताचं जास्त सिक्रेशन होण्याची कारणे काय आहेत हे आपण डिस्कस करणार आहोत. गाल ब्लॅडर हा एक ऑर्गन आहे आणि तो ऑर्गन बाईलला सिक्रेट करत असतो. तर पित्त हे एक अल्कलाईन लिक्विड आहे आणि याचे आपल्या बॉडीला बेनिफिट्स पण आहेत. बेनिफिट्समध्ये आपण जे डाएट करतो, ईट करतो, ऑइली सबस्टन्स, त्या ऑइली सबस्टन्सला, फॅटी सबस्टन्सला तोडण्याचं काम बाईल करत असतं आणि डायजेस्टिव्ह सिस्टीम इम्प्रूव्ह करण्यासाठी हेल्प करत असतं. हा एक इम्पॉर्टंट फंक्शन आहे बाईलचं. पण ह्याचं हायपर सिक्रेशन झाल्यानंतर आपल्याला काही सिमटम्स दिसतात. मग हे हायपर सिक्रेशन का होतं, ह्याचे कॉजेस काय आहेत? पहिलं cause, gall bladder disease, for example gall stone, गालमध्ये खडा होणे, पथरी होणे, हे एक मेन कॉज आहे. Liver diseases, for example hepatitis, कावीळ. जास्त प्रमाणात ऑइली सबस्टन्स पदार्थ खाल्ल्यानंतर आपल्याला पित्त होऊ शकतं, बाईल होऊ शकतं. हे पण एक मेन कॉजेस आहे. सम मेडिसिन्स, काही औषधं, सर्जरीमुळे, lacks of exercise, ulcer, lacks of exercise, it is a main cause. जर आपण ॲक्टिव्हिटी केली नाही तरी पण आपल्याला जास्त प्रमाणात बाईल होऊ शकतो. काही फूड आहेत, डाळी, यामुळे सुद्धा पित्त होऊ शकतं. हॅबिट्समध्ये tobacco, alcohol, smoking, tea, coffee यामुळे सुद्धा पित्त होऊ शकतं. ऑल्सो फूड पॉयझनिंगमुळे आणि आपल्या बॉडीमध्ये इन्फ्लॅमेशन, हीट जर वाढली तरी पण आपल्याला बाईल जास्त प्रमाणात होऊ शकतं. Bile reflux, it is main cause.
हिस्टामाइन सबस्टन्सचं प्रोडक्शन होणं, production of histamine substance, it is also main cause. प्रेग्नन्सीमध्ये तर ह्या बाईलचे आपल्या बॉडीमध्ये इम्पॉर्टंट फंक्शन पण आहेत, जे की मी तुम्हाला सांगितलं, ऑइली सबस्टन्सला तोडण्याचं काम करतं. म्हणजे हार्मोन्स गाल ब्लॅडर पित्तला सिक्रेट करण्यासाठी मदत करतात. पण हायपर बाईल सिक्रेशनचे हे मेन कॉजेस असतात. Thank you very much.